केंद्रीय मंत्रिमंडळाने मराठीला इतर चार भाषांसह अभिजात भाषा म्हणून मान्यता दिल्याबद्दल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की, मराठी भाषा व्हावी ही आमची अनेक वर्षांपासूनची मागणी मान्य केल्याबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळाचे आभार मानतो.
आणि आजच्या या निर्णयामुळे खऱ्या अर्थाने साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या भाषेचा आणखी वेग वाढेल. वेगाने अतिशय सगळीकडे जगभरामध्ये मराठी भाषा पोहोचेल, मराठी भाषेचा उदो उदो होईल. आणि म्हणून हा दिवस आमच्यासाठी, तमाम महाराष्ट्रासाठी एक गौरवाचा, अभिमानाचा दिवस आहे. आणि नवदुर्गेच्या आगमन प्रसंगी घटस्थापनेच्या दिवशी हा निर्णय होणं म्हणजे दुधामध्ये साखर अशा प्रकारचा झालेला आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा या देशाचे आदरणीय लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, गृहमंत्री अमितभाई शाह आणि जो आपले गजेंद्र शेखावत यांचं मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.